नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ, पहा किती वाढणार पगार आणि किती मिळेल फरक. DA CALCULATOR घेऊन आलेलो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. हा संपूर्ण समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला महागाई भत्ता सरकारकडून वाढवण्यात आला आहे. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता किती मिळणार आणि त्याचा फरक कसा मिळणार याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. DA CALCULATOR. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53% 55% करण्यात आला आहे. महागाई भत्ता फरक मिळणार पहा मित्रांनो. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात येईल. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील. सर्व खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली टाकण्यात आलेले आहेत त्या लेखा शीर्षकाखाली टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखालील ज्या उपलेखा शीर्षक त्यांच्या सहायता खर्च टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संकेतांक आपण दाखवून राहिलो असा आहे. आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.